आतापर्यंत उत्तम भूमिका साकारत अभिनेत्री राधिका देशपांडेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय, तर ती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. नुकतंच आरपार या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत राधिकाने मंगळसूत्राविषयी भाष्य केलंय. बायकांनी मंगळसूत्र घालायचं की नाही त्यावर तुझी देखील कमेंट होती. मंगळसूत्राला एक भावना आहे असं तुझं म्हणणं होतं. याबाबत विचारल्यावर राधिकाने म्हटलंय की मंगळसूत्र हे सौभाग्याचं लेण आहे. हे माझ्यासाठी फार भावनिक आहे. सगळ्यांसमोर अग्नीच्या साक्षीने आपण मंगळसूत्र घालतो. याचाच अर्थ असा की आपल्या आई-वडिलांचं सगळं सोडून आता आपण देशपांडे होणार. मंगळसूत्र हा सुंदर दागिना आहे असं आपण सहज बोलून जातो. सहज तर मी सुद्धा बोलू शकते. तर आम्हाला जेव्हा घर घ्यायचं होतं तेव्हा सगळं सोनं मी विकलं, पण मी मंगळसूत्र विकू शकले नाही. मंगळसूत्र विकू शकत नाही कारण त्यामध्ये भावना आहेत. ते घालायचं की नाही, कधी घालायचं हे मी ठरवेन. याचं कारण असं की आजूबाजूला लोक असे आहेत की ते ओढून नेलं तर काय करायचं. मी असंही पाहिलेलं आहे की जेव्हा सुरुवातीला मी ऑडिशन्सला जायचे तेव्हा माझ्याबरोबर मुलगी असायची. तर हिला मुलगी आहे, तिने मंगळसूत्र घातलं होतं, त्यामुळे कॉलेजमधली तरुणी आपण तिला दाखवू शकत नाही, अशा गोष्टी बोलल्या जात होत्या. मला विचारायचे की तुझं लग्न झालंय ना, मग आता तू ऑडिशन्स देते. तर मंगळसूत्र घातल्यामुळे मला भूमिका नाकारल्या गेल्यात. होणार सून मी या घरची मालिकेत मला कॉलेज संपवून जॉब लागलेली मुलगी दाखवली आहे. तेव्हा माझं वय होतं तेहतीस वर्ष आणि मालिकेत तेवीस वर्ष दाखवलं होतं. तर त्यासाठी मी ऑडिशन्स दिली नव्हती. आधी एक काम केलं होतं, त्यातून मला त्या मालिकेतील भूमिका मिळाली होती, असा खुलासा राधिकाने केलाय. राधिकाची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.